नमस्कार, मी हर्षल, पिंपरी चिंचवड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखा जवळ आलेल्या आहेत, तर या पार्श्वभूमीवरती देशामध्ये भरपूर घडामोडी सुरू आहेत. तर आपण या बाबतीत जाणून घेऊया की याबाबत नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. सर, आत्ताचे जे आपलं मोदींचं सरकार आहे किंवा त्यांची जी 10 वर्ष आहेत त्यांच्या कामाची, त्याचा तुम्हाला काय फायदा झालाय?
भरपूर झाला. तसे त्याचे आम्हाला दिलेले आहे, तसे लोन वगैरे सगळं दिलेलं आहे, व्यवस्थित केलेलं आहे लोन हे देऊन. तर आम्हाला आजगाडीवर लोन म्हणजे पहिल्या सुरू दिलेलं आहे, पतारी लोन म्हणून हे सगळं मंजूर केलेलं आहे. त्याने भेटलं आणि मी घेतलंय पण त्याचा फायदा झालेला आहे, मोदींनी दिलं आहे व्यवस्थित.
काय वाटतं तुम्हाला, कोणाचं सरकार यावं?
सरकार कोणाचं काय आहे ना, आपणाला काय महागाई कमी व्हायला हेच पाहिजे. सरकार कुठलंही हो, काँग्रेस हो किंवा भाजप हो, आपणाला महागाई कमी होण्याशी मतलब.
आता जे महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे, आपण बघतोय की पक्ष फुटतायत वगैरे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हे महाराष्ट्र राजकारण हे राहिलंच नाही त्याच्या हिशोबाने. राजकारण म्हणजे काय हे झालेलं आहे नाटक चालू आहे सध्या. राजकारण म्हणून राजकारण नाहीच हे.
आता जो तुमचा नेता असा कोण येईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत की येणारा नेता असा असावा?
हे आपणाला काय पेट्रोलचे भाव कमी झाले, गॅस कमी झाले तर हे माणूस जनता, आम जनता खुश राहते, एवढंच. कुठलाही नेता आला तर हे अपेक्षा सामान्य जनतेची अपेक्षा एवढीच. पेट्रोल डिझेल हे कमी झालं तर सगळी वस्तू भाजीपाला आहे त्याच्यापासून कमी होत जातो, हेच फायदा सामान्य जनतेला बस.
धन्यवाद सर. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. अनिल रंगनाथ शिंदे.
सर, आता जे मोदींचं सरकार आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे मोदींबद्दल?
मोदींमध्ये सर्वात चांगलं सरकार आलेलं आहे या 60-70 वर्षामध्ये. मोदींचं सरकार हे सर्वात चांगलं आहे आणि याच्या पुढे मोदी सरकार येणार आहे. अजून काही
त्याच्याबद्दल मग त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला आतापर्यंत केलेल्या कामाचं?
त्यांचे सर्वात चांगले काम आतापर्यंत त्यांनी जे काँग्रेस राज्यात झालं नाही ते BJPच्या राज्यात सर्व काम चांगले झाले. त्यांनी 370 कलम हटवला, हिंदू लोकांसाठी भरपूर त्यांनी हे केलं, राम मंदिर केलं, काही त्यांनी ठेवलेलं नाही आणि अजून पण पुढचं पण करतील ते, असं आम्हाला त्यांच्याबद्दल अपेक्षा आहे.
आता जे आपले गट आहेत म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी यासारखे मोठे गट फुटलेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते त्यांचं कारण त्यांची घरातलेच आपसात भांडण असल्यामुळे ते फुटले, बाकी काही नाही.
राहुल गांधींबद्दल काय बोलाल?
राहुल गांधी बोललं न बोललेलं चांगलं आहे. <laughs>